मावळ लोकसभा निवडणुकीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे खासदारकीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचे चिरंजीव ऋषिकेश संजोग वाघेरे यांनी आज कर्जत खालापूर मतदारसंघामधील अनेक ठिकाणी दिली भेट. युतीतील मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांसोबत व पदाधिकाऱ्यांसोबत ठिकठिकाणी केल्या बैठका. खोपोली शहरातील शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री अशोक कामते यांच्या निवासस्थानी झाली आज बैठक. बैठकीमध्ये शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी दिला सहभाग. बराच वेळ चालली ही बैठक. तळागाळात जाऊन काम करू, परंतु गद्दारांना शिक्षा ही नक्कीच झाली पाहिजे, असं बोलतानाही ते म्हणाले. एकंदरीत संजोग वाघेरे पाटील यांच्या बाजूने सध्या तरी कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये अनुकूल वातावरण आहे आणि वातावरण टिकवून राहण्यासाठी पूर्ण प्रयत्नशील राहू, असंही ते बोलले. मतदारसंघामध्ये ज्यांना आपण भावी खासदार म्हणून ओळखलं जात आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जे संजोग वाघेरे साहेब, आज संजोग वाघेरे साहेबांचे चिरंजीव जे आहेत ते ऋषिकेश संजोग वाघेरे यांनी आज कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये दौरा केला आणि सर्वेक्षण केलेलं आहे. त्या संदर्भातच आपण त्यांना थोडेसे प्रश्न करणार आहोत. सर, सगळ्यात पहिले तर Raigad 2day News चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत. आज जो दौरा तुम्ही कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये केला, अर्थातच की आपल्या बाजूने किती आहे, लोकांची आपल्या बाजूने काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेण्यासाठी आणि एकंदरीत संजोग वाघेरे साहेब यांच्या संदर्भात काय वातावरण आहे हे पाहणी आपण केली असेल तर आपल्याला काय निदर्शनामध्ये आलं?
मी आज सकाळपासून कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये फिरतोय. मी जे नागरिक आहेत त्यांच्याशी पण संवाद साधला, तर प्रत्येकाची अशी इच्छा अपेक्षा आहे की आमच्या इथं कधी खासदार आलाच नाही आणि जे 10 वर्ष खासदार आहे इथं, जे गद्दारी करून गेलेले आहेत दुसऱ्या पक्षात, ते आमच्या इथं आजपर्यंत कधी आलंच नाही आणि आम्ही त्यांना धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही, अशी इथल्या स्थानिक लोकांची भावना आहे आणि अपेक्षा आहे की त्यांना आम्ही घरीच बसवणार कसल्या परिस्थितीत.
सर, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेसोबत जे मित्र पक्ष आहेत त्यांच्याशी आपल्या जो भेटीगाठी झाल्या असतील, आज खोपोलीत देखील आपण राष्ट्रवादी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसोबत ज्येष्ठांसोबतच बैठक केलेली. या बैठकीमध्ये काय चर्चा झाली आणि कसं वाटतं तुम्हाला या बैठकीसंदर्भात?
जे राष्ट्रवादीचे पवारसाहेब गटाचे जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत आणि पदाधिकारी आहेत त्यांच्याशी मी त्यांचा आशीर्वाद घेण्यास आलो होतो आणि त्यांना सांगायला आलो होतो की तुम्ही जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढं आपला उमेदवार, आपलं चिन्ह हे नागरिकांपर्यंत पोचवा आणि कसं आपल्याला जास्तीत जास्त मतदान होईल ह्याची तुम्ही जरा सगळं रूपरेषा वगैरे बघा, प्रयत्न करा.
आज कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये जे आम्ही म्हणजे अगदी रस्त्या रस्त्याने गावागावाने पत्रकार म्हणून फिरतो, तर आज खरोखर एक कुठेतरी म्हणजे जाणवते त्याच्यामधनं चर्चेतनं की या वेळेला नक्की संजोग वाघेरे साहेबांनाच निवडून आणायचं. पण आता ही जी वातावरण निर्मिती झालेली आहे, राजकारण एक अशी गोष्ट आहे की वातावरण जर आज निवळलेलं आहे तर उद्या ढवळूही शकतं, कुठची एखादी गोष्ट त्याला कारणही बनू शकते. तर असं काय व्हायला नको पाहिजे आणि वातावरण नेहमीच असं राहिलं पाहिजे, स्थिरावलं पाहिजे, यासाठी काय प्रयत्न केले जातील आणि काय प्रयत्नशील आपण आहात?
आम्ही तर आमचा प्रयत्न हेच ठेवतो 100% की आमचं वातावरण पॉझिटिव्हच राहावं. आम्ही प्रत्येक माणसाला, प्रत्येक नागरिकाला, तळागाळातल्या नागरिकांना भेटतोय, त्यांना विनंती करतोय. आणि आम्ही गेले 30 वर्ष आम्हाला राजकीय वारसा असल्यामुळे माझे वडील, त्यांचे वडील महापौर होते, आई माझी नगरसेविका आहे, स्टँडिंग कमिटी चेअरमन आहे. आम्हाला चांगल्या पद्धती माहिती आहे की लोकांशी कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे. आम्ही कधी लोकांना अरे तुरे किंवा शिवी घालून असं कधी बोललेलं नाही आहे. हा आमचा इतिहास आहे. तुम्ही पाहिलं नसेल तर आमच्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये तुम्ही कधीही विचारू शकता की हे वाघेरे घराणं कसं आहे.
सर, आपल्या संदर्भात म्हणजे ऋषिकेश वाघेरे जे आज माझ्याशी बोलतात त्यांच्या संदर्भात आम्हाला काहीच माहिती नाही. आपल्या संदर्भात आपण काय सांगाल थोडक्यामध्ये?
तुमच्या माहितीसाठी सांगतो, ऋषिकेश वाघेरे पहिल्यांदा प्रेसमध्ये बोललेलं आज, इथून मागे कधीच बोललेलं नव्हतं. हा, आणि जर का माझ्याकडून काय चुकलं असेल तर तुम्ही माफ करा, हीच विनंती. धन्यवाद.
तर कामते साहेब, आज आपण संजोग वाघेरे साहेब यांचे चिरंजीव ऋषिकेश वाघेरे यांच्यासोबत शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या आपण सगळ्या ज्येष्ठांनी आज बैठक घेतली, बराच वेळ आपली चर्चा चाललेली. काय सांगाल आजच्या चर्चेमध्ये, काय विषयांवरती आपली चर्चा झाली?
आमचं आज असं म्हणणं आहे की ऋषिकेश वाघेरे एक आपलं आज घरगुती भेट म्हणून या नात्याने इकडे आलेले. हा काही पक्षाचा कार्यक्रम नव्हता, परंतु आता सगळ्याच राजकीय मंडळी एकत्र भेटल्यावर शेवटी चर्चा राजकारणाचीच होणार आणि त्यामुळे एक कार्यकर्त्याच्या अंगात असणारी जिद्द ही आज आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या तोंडातून निघाली.
राजकारणाचे होणार.
कारण आम्हाला दोन पंचवार्षिक योजनेला जे काय उमेदवार आमच्या खरं म्हणजे लादले गेले होते, लोक आता बोलणार नाहीत पण आम्ही बोलू शकतो, तरीही आम्ही त्यांचं प्रामाणिकपणे काम केलं. पण ते उमेदवारही आमच्याजवळ राहिले नाही आणि त्याच्याबरोबरचे नेतेही आमच्याबरोबर राहिले नाही. त्यामुळे आम्ही एक ठराविक काही लोक जुनी आणि काही हे नवीन आणि अजून आमच्याकडे काही येऊ पाहणार ह्या मंडळींची एकत्र मोठ बांधून आम्ही एक चांगला विचार ह्या खोपोली शहरात द्यायला पाहतोय. त्याचं माध्यम आहे आम्हाला वाघेरे पाटलांच्या संमतीने किंवा त्यांच्या नेतृत्वाने. त्यात आमच्याबरोबर आमची काँग्रेस आयची संघटना आहे, आमच्या शेका पक्षाची संघटना आहे आणि आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही संघटना आहे. ह्या दोन्ही संघटना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार ह्या दोन्ही पक्षाचे जुने जाणते कार्यकर्ते आजही तळागाळात आपल्या पक्षाला धरून आहेत. तुम्ही चौकशी करा, जुना कार्यकर्ता एकही हललेला नाही. नेतृत्वाची काही इथं इकडे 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 होती ती, पण आज ह्या माध्यमात आम्हाला कळायला लागलं की प्रत्येकाला वाघेरे पाटील हा जो उमेदवार आम्हाला दिला महाविकास आघाडीच्या माध्यमातून, तो आम्हाला आमचा वाटतो, आमच्या जवळचा वाटतो. अजून इलेक्शन डिक्लेरेशन काय तारखा म्हणजे हे व्हायचं आहे, तरीसुद्धा एक छोट्या खाणी बैठकीमध्ये आजसुद्धा इतक्या जिद्दीने कार्यकर्ते बोलतात ना, हे खूप चांगलं आहे आणि ही खरं यशाची नांदी आहे.
आणि जाणवेल सगळ्यांना इथनं पुढे तुम्ही बघा. कारण काही कोणाला यांना कोणालाही तिकीट नाही पाहिजे ना, कोणाला उभं नाही राहायचं ना, कोणाला कॉन्ट्रॅक्ट नाही पाहिजे ना, काही काही विषय नाही ना. पण आज सामान्य कार्यकर्ता जिद्दीने उठून उभा राहिला की बाबा हे जे फुटून जातात, जे काय सगळं मिळून दुसरीकडे जातात, तर अशा लोकांच्याबरोबर आपण का जायचं? ही एक जिद्द सगळ्या लोकांच्या बरोबर. ही फार मोजके कार्यकर्ते आहेत आमचे, अजून खूप कार्यकर्ते आज वेळेअभावी नाही आम्ही जमा करू शकलो, कारण घरगुती भेट होती. तेव्हा ही जिद्द आम्ही ठेवली आणि याच्यात आम्हाला तुमच्या पत्रकार लोकांचा आणि सगळ्या लोकांचा आशीर्वाद आणि सहकार्य असावं एवढंच वाटतं या निमित्ताने.
आता संजोग वाघेरे साहेब हे कोण आहेत असं प्रश्न विचारणाऱ्या लोकांना मी खास करून सांगू शकतो की संजोग वाघेरे साहेबांचं तिकीट ऑलरेडी कन्फर्म झालं आहे आमच्या महाविकास आघाडीकडनं. परंतु ज्यांनी आपल्या विरोधात अथवा त्यांच्या विरोधात अपप्रचार करण्याचा प्रयत्न केला त्यांचंच तिकीट अजून कन्फर्म आहे का नाही कन्फर्म आहे हेच माहिती नाही आणि तो कोण आहे मला माहिती नाही, मी त्यांनाच ओळखत नाही. तर संजोग वाघेरे हे नक्कीच आपल्या मतदारसंघातनं, मावळ मतदारसंघातनं खासदार यावेळेस पाठवायचा आहे.
महाविकास आघाडीचा.
तर मी सर्वांना एकच सांगेन, तमाम माझ्या मावळमधल्या मतदारसंघांना, हातात घेऊन मशाल वाजवू आपली तुतारी आणि गाडू यांची गद्दारी.